मित्रांनो, वैष्णवीची कहाणी डोकं सुन्न करणारी एक कौर्य कहाणी आहे. वैष्णवीने देह सोडला त्याच्या आधी तिच्यावर झालेल्या अत्याचाराची ही कहाणी आहे, जी पोलिसांनी न्यायालयाला सांगितली. हा तिचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट आहे. हा पोस्टमॉर्टम रिपोर्ट फक्त तिच्या देहाचा नाही आहे, माणसांच्या देहात वावरणाऱ्या राक्षसांच्या कौर्याचा सुद्धा आहे, ज्यात लिहिले मृत्यूच्या वेळी वैष्णवीच्या शरीरावर एकूण एकोणतीस जखमा होत्या. यातल्या पंधरा जखमा ताज्या होत्या, म्हणजे मृत्यूच्या चोवीस तास आधीच्या. एक मोठी जखम चार ते सहा दिवसांच्या आधीची, तर अ एक जखम या पाच ते सहा दिवस आधीच्या होत्या. पोस्टमॉर्टम करणारे डॉक्टर म्हणाले, तिच्या शरीरावर अशी एक जागा नव्हती जिथे तिला जखम नव्हती. याचा अर्थ त्या मुलीला आठवडाभर हाल हाल करून मारलं. जीव सोडेपर्यंत हैवानांनी पाईप आणि केबलनं पोरीचं अंग अक्षरशः सलटून काढलं होतं. आठ दिवस ती घर नावाच्या छाव छळछावणीने वेदनेने विव्हळत होती. शेवटी पप्पा पैसे, पप्पा पैसे म्हणत तिने जीव सोडला. पण नराधमांनी पैशांची हव्यास सोडली नाही. त्यांनी तिची दया आली नाही त्यांना. ती कोणी परकी नव्हती. ज्याच्या नावाचं कुंकू कपाळावर भरून शेवटच्या श्वासापर्यंत जगली, ज्याच्यावर तिने जीवापाड प्रेम केलं, तोच माणूस इतका निष्ठुर क्रूर कसा वागू शकतो? तिला एकट्याने नाही, सगळ्यांनी मिळून संघटितपणे मारलं. उमडा उंबरा ओलांडून आलेल्या घरात लक्ष्मीच्या पैशासाठी छळ करणारा राक्षस कुठल्या काळजाचा असतील? हे काही रागाच्या घरात घडलेली घटना नाही आहे. हा गुन्हाही तसा नाही आहे. जोवर पैशांची मागणी पूर्ण होत नाही तोवर सा सोडणार नाही म्हणत हैवानांनी तिला छळ छळ छळलं. आठ दिवस छळ सोसताना तिचा जीव काय म्हणाला असेल? सोडवणूक करण्यासाठी तिने किती हातपाय आपटले असतील? मदतीसाठी कुणाकुणाचा धावा केला असेल? कुणाला तिचा आवाज कसा ऐकायला गेला नसेल? एवढी हिंसाचार करतात का हो माणसं? असतील तर त्यांना मग माणूस का म्हणावं? तुम्हाला माहिती आहे, हुंड्यामुळे भारतात दरवर्षी वैष्णवीसारख्या हजारोहून अधिक महिलांचा मृत्यू होतो. कधी हुंड्यासाठी पैसे देऊ शकत नसल्याने सासरच्या लोकांकडून तिला संपवलं जातं, तर कधी हुंडा मिळाला नाही म्हणून छळ आणि छळ सहन होत नाही म्हणून ती स्वतःलाच मृत्यूला कवटाळते. एक रिपोर्ट सांगतोय, एकूण हुंडाबळींच्या प्रकरणामध्ये केवळ एक तृतीयांश दोष दोषी ठरतात, बाकीचे सगळे सही सलामत सुटतात. असं का होतं? तिला जगवण्यात आणि विश्वास देण्यात विश्वास देण्यात न्याय देण्यात इथली व्यवस्था कमी पडते का? की इथली व्यवस्थाच हुंडा पीडितांच्या सुद्धा छळ करते? या सगळ्यांबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत मान्यवर पाहुण्यांच्या सोबत. आणि आज ती व्यथा सुद्धा महाराष्ट्राच्या समोर असणार आहे असणार आहे. एक हुंडा पीडित लेखक गमावलेल्या बापाची व्यथा. पण त्याआधी बघूया वैष्णवीच्या पोस्टमॉर्टम, त्या अत्याराची अत्याचाराची ही सगळी कहाणी.
वैष्णवीच्या शवविच्छेदनात अहवालात धक्कादायक माहिती समोर आली आहे. वैष्णवीच्या शरीरावर मारहाणीच्या ते खुणा, हगवणेने वैष्णवीला हालहाल करून मारलं. मारहाणीच्या पंधरा खुणा मृत्यूच्या चोवीस तास आधीच्या. पुण्यातील वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणी दररोज नवनवीन खुलासे होतात. हैवान हगवण्यांनी वैष्णवीला मृत्यूपूर्वी कशी अमानुष मारहाण केली होती त्याचा धडधडीत पुरावा आता समोर आलाय. वैष्णवीचा पोस्टमार्टम रिपोर्ट कोर्टात सादर झाला आणि हगवणींचा हगवणेंचा पाशवीपणा जगासमोर आला. धक्कादायक बाब म्हणजे वैष्णवीच्या अंगावर थोड्या थडक्या नाही तर मारहाणीच्या तब्बल तीस खुणा आढळून आल्यात. त्यातल्या पंधरा जखमा अगदी ताज्या असून त्या आत्महत्येच्या चोवीस तास पूर्वीच्या असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. वैष्णवीच्या अंगावरती एक मोठी जखम तिच्या मृत्यूपूर्वी चार ते सहा दिवसांची आहे, तर अकरा जखमा या मृत्यूपूर्वी चार ते पाच दिवस आधीच्या आहेत. आणि यावरूनच वैष्णवीचा किती अमानुष पद्धतीने छळ केला जात होता हे आता वेगळं सांगण्याची गरज शिल्लक राहिली नाहीये. तीन आरोपी आपण गुन्हा दाखल होत असताना सतरा तारखेला अटक केलेले होते. त्यांना पहिल्यांदा न्यायालयात हजर केल्यानंतर एकवीसपर्यंत पोलीस कस्टडी मिळाली होती. एकवीस तारखेला आपण ती सव्वीस तारखेपर्यंत वाढवून घेतली होती. काल पुन्हा एकदा आपण पोलीस कस्टडी वाढवून मिळवण्यासाठी न्यायालयात अहवाल सादर केलेला होता. त्याच्यात मयत शरीरावर असणाऱ्या ज्या जखमा आहेत त्यातील काही जखमा ह्या जुन्या स्वरूपाच्या जखमा आहेत. त्याच्या अनुषंगाने तपास करण्यासाठी आपल्याला यांचा रिमांड मिळावा असा आपण काल युक्तिवाद केलेला होता. न्यायालयाने त्यांना पुन्हा एकदा अठ्ठावीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी दिली आहे. वैष्णवीच्या मृत्यूनंतर प्राथमिक शवविच्छेदन अहवालातून सुद्धा तिला झालेल्या मारहाणीचे पुरावे मिळाले. वैष्णवीच्या शरीरावर अनेक ठिकाणी रक्त साकळलं होतं. वैष्णवीच्या हात, पाय, मांड्या आणि हनुवटीसह शरीराच्या बऱ्याच भागांवरती मारहाणीच्या खुणा दिसलेल्या. इतकंच नाही तर वैष्णवीच्या डेथ सर्टिफिकेटमध्ये सुद्धा या मारहाणीच्या खुणांचा उल्लेख होता. याच खुणांमुळे वैष्णवीची हत्या झाल्याचा आरोप वारंवार केला जातोय. हगवणे हे जे कुटुंब आहे हे राक्षस आहे, हे माणूस नाही आणि म्हणजे मानवतेला काळीमा फासणारं कृत्य या नालायक कुटुंबांनी केलेलं आहे. ज्या पद्धतीने तिला अशी मारहाण झाली आणि मला असं वाटतं की नऊ महिन्यांचं बाळ असताना कुणी सुसाईड करू शकत नाही, तिला मारून तिचा जीव घेतला आहे. वैष्णवीच्या अंगावरती एकोणीस ठिकाणी ज्या जखमा झालेल्या होत्या त्याचे सगळे फोटो त्यांनी काल दाखवले आणि अत्यंत वाईट आणि क्रूरतेने वैष्णवीचा बळी तिच्या सासरच्या लोकांनी घेतला असं आपण म्हणू शकू. पोस्टमार्टम अहवालाच्या चौकशीसाठी पोलिसांनी आरोपीची कोठडी वाढवून वाढवून मागितली आहे. सध्या प्रकरणी वैष्णवीचे सासू-सासरे, नवरा, दीर आणि नणंद हे अटकेत आहेत. पण हे शवविच्छेदन अहवाल हगवणे कुटुंबाच्या कोऱ्याचा सुद्धा पोस्टमार्टम केलं. माणसाच्या शरीरात दडून बसलेले हैवान कसे असतात हे हगवण्यांकडे पाहिल्यावर कळतं. त्यामुळे हगवण्यांना कठोरात कठोर शिक्षेची मागणी जोर धरते. तुम्हाला काय वाटतं, त्यांना कशा प्रकारची शिक्षा व्हायला हवी? कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. आणि हा आजचा जो व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.